म्हणजे तर लाईमलाईट फार असते. फक्त कमी आणि इम्पॅक्ट, काम कमी आणि इम्पॅक्ट जास्त म्हणजे ते अमित दादा.
अमित दादा.
अमित दादा, अमोल दादा खूप छान. आणि मांढरे दादाचं पप्पा शेठचं काय वेगळंच वर्तन. मूर्ती लहान आणि कीर्ती महान. अमृतचं स्पष्ट बोलणं आणि सुनंदा आईचं शिकवण आणि संस्कार अगदी सामान्य गृहिणीसारखे. आत्याबाई तर ऑल टाइम निगेटिव्ह कॉमेडी आणि आतोबाची भर म्हणजे सोने पे सुहागा. भारती मावशी नेहमी धीर देणं आणि जाधव सरांचं पाठीशी असणं खूप छान. मोरे सर तर मला नेहमी सेकंड हिरोच वाटायचे. त्यांची स्माईल फार छान आहे आणि थोडी दाढी ठेवत जा सर, तुम्हाला छान छान दिसते ती दाढी. मराठी पुरुषाला दाढी मिशी असणं छानच दिसतं नाही का? म्हणजे गडी रुबाबदार दिसतो. तर जाधव सर आणि मोरे सर यांना लागीर झालं जी पासून पाहतोय, म्हणून ते आधीपासूनच आवडतात आम्हाला. बाकी तुमचे जे सॉन्ग सिलेक्शन करता, एकदम हुशार माणूस आहे. I think विशालच करत असेल. पण खरंच एकदम परफेक्ट. त्यांना माहित नाही ना क्रिएटिव्ह करतो, पण खरंच एकदम परफेक्ट सुटेबल सॉन्ग सिलेक्शन आणि पात्र निवडणारी व्यक्ती एक यांना तर 21 लोकांची सलामी. खरंच म्हणजे कोणत्या पात्रासाठी कोणता कलाकार योग्य आहे हे बरोबर कळतं या व्यक्तीला. कदाचित सूरज सर असतील ते. सूरज सर, ती मीच बर का जिच्या कमेंटमुळे सगळे हलले होते.
माने, माने.
काय करणार, खूप राग आला होता मला, म्हणून झालं ते. तुम्हाला त्रास देण्याचा बिलकुल
ए सुजा.
बाकी तुमच्या बॅक टीम मधले पण सगळे खूप ऑनेस्ट आणि खूप विचार करून काम करतात. किती मार खायचा ऋतिकचं तर वेगळंच, बिचारा किती मार खायचा, त्याचा जीव केवढा, मार केवढा खायचा. आणि ती सायलेंट गर्ल, बापरे, तगडे कार्यक्रम ते मारायला आणि मार खायला पण. तुम्ही सगळेच खूप चांगले कलाकार आहात. डीजे म्हणजे तर अभूतपूर्ण हास्य कलाकार. तुम्हा सर्वांना खूप प्रेम आणि लहानांना आशीर्वाद. तुम्ही सगळे आयुष्यात खूप प्रगती कराल. बाप्पाचे आशीर्वाद नेहमी तुमच्या पाठीशी राहो. All the best, all lots my love. वैभव, तू खरंच खूप प्रामाणिक आणि जिवंत असा कलाकार आहेस. मोना, तू सुद्धा खूप कष्टाळू आहेस. लव, सत्यवंत.
मला म्हणजे माझ्या आठवणीत नसेल की कधी असं सगळ्यांच्या बाबतीत बोलून एवढं.